नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या हा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. मी पराग देसले. आपण आपल्या रोज हा जो आपला एक प्राईम टाइम आहे त्या अंतर्गत आहे तर वेगवेगळे असे कंटेंट, नॉन कंटेंट लेक्चर्स तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि प्रामुख्याने त्याच्यामध्ये जे आहे तर चालू घडामोडी, current affairs ज्याला म्हणतो, तो जो असणार आहे तर पर्टिक्युलर Monthly Analysis जो आहे तर आपण आपल्या फर्स्ट लेक्चर पासून तिथे सुरू केलेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जानेवारी 2025 पासून आपण Monthly Analysis जो आहे तो आपल्या लेक्चरच्या माध्यमातून करून घेत आहोत. आणि यामध्ये पर्टिक्युलर तुम्ही जर बघितलं तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल आणि ती गोष्ट अशी की या ठिकाणी जे आहे तर पर्टिक्युलर आपण त्यामधले महत्वपूर्ण असे जे आहे तर MPSC, UPSC आणि इतर ग्रुप बी, ग्रुप सी ओरिएंटेड जे आहे तर करंटचे महत्वपूर्ण इम्पॉर्टन्स एक्झाम मध्ये विचारले जाऊ शकतात अशा पॉइंट्स वाईज जे आहे तर त्या ठिकाणी आपण हा अनालिसिस त्या ठिकाणी करत आहोत. पर्टिक्युलर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आपण पाहिलेलेच आहे. एकदा जून पर्यंत जे आहे तर Monthly Analysis आपण केल्यानंतर पुन्हा एकदा प्रिव्हियस मागच्या 2 ते 2.5 वर्षाचा जो आहे तर तो कालखंड त्या ठिकाणी आपण त्यामध्ये आपल्या ह्या चालू घडामोडी या सेक्शनच्या अंतर्गत पाहणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या एक्झाम द्यायच्या आहेत त्या एक्झाम मध्ये हा अनप्रेडिक्टेबल ज्याला म्हटला जातो, हा अनप्रेडिक्टेबल आणि खरं बघायला गेलं तर कव्हर करायला जो कठीण सब्जेक्ट आहे असं म्हटलं जातं, पण तो कठीण नाही. त्याचं अनालिसिस जो आहे तर आपण या लेक्चर्स वाईज रोज आपण जे आहेत आपल्या लेक्चर्स मध्ये करत आहोत. जवळपास आपला हा प्रवास सुरू होऊन हा एप्रिल महिन्यामध्ये आता आपण पोहोचलेला आहोत आणि या निमित्ताने जे आहे तर एप्रिल मधल्या 2025 भाग 1 आज आपण पाहणार आहोत. कुठलेही महत्वाची इम्पॉर्टन्स अशी जी स्पेसिफिक म्हणायला गेली तर त्याच्यातली त्या मंथ मधली कोणतीही पर्टिक्युलर जे आहे तर त्या ठिकाणी गोष्ट आपल्या नजरेआड होऊ नये यासाठी आपण जे आहे ते या लेक्चरच्या माध्यमातून तयारी करून घेत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या एक्झाम्स आहे, फॉर एक्झाम्पल आता आपल्यासमोर राज्यसेवा एक्झाम आहे, ग्रुप बी, ग्रुप सी च्या एक्झाम्स आहेत, त्यांच्या मेन्स आहेत, प्री आहेत, या सगळ्या सगळ्या एक्झामसाठी मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक ज्याला म्हटला जातो तो टॉपिक म्हणजे चालू घडामोडी, current affairs. ठीक आहे, तो Monthly Analysis मध्ये आपण बघूया. यानंतर जे आहे तर लक्षात घ्या, आपण युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून जे आहे तर विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न UPSC आणि MPSC मध्ये जे विद्यार्थी नवीन जो बदललेला पॅटर्न आहे राज्यसेवेचा, त्या राज्यसेवेसाठी संकल्प नावाची अतिशय एक्झाम ओरिएंटेड ही बॅच घेऊन येत आहोत, ज्या बॅच मध्ये तुम्हाला परिपूर्णरित्या तुमची तयारी तर करून घेतल्या जाणारच आहे, पण एक कॉन्फिडन्स बिल्डअप करून दिला जाईल, कारण हा डिस्क्रिप्टिव्हचा पहिला अटेम्प्ट आहे. तर या नक्की ह्या बॅचचा जो आहे तर तुम्ही अवश्य म्हटलो मी की तुम्हाला जो आहे तो फायदा घेता येणार आहे. त्यासाठी BSNL office समोर कॅनडा कॉर्नर नाशिक हा आपला ब्रँचचा ऍड्रेस आहे आणि खाली दिलेले संपर्क क्रमांक हे सुद्धा त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच आपण प्रत्येक सोशल मीडिया जे प्लॅटफॉर्म आता प्रसिद्ध आहे त्याच्यावर अवेलेबल आहोत, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ह्या एक्झामची तयारी त्या माध्यमातून केली जाईल. तसंच या निर्धार नावाची जी बॅच आहे तर ती UPSC बायलँग्वेज तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे. तिचा तुम्ही सुद्धा आवश्यक आहे तर लाभ घ्या. 1 जुलै पासून ही सुद्धा बॅच सुरू झाली. त्याच पद्धतीने गट ब, गट क, ग्रुप बी, ग्रुप सी साठी प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू अशी इंटिग्रेटेड बॅच सुद्धा जी आहे तर आपली सुरू झालेली आहे 1 जुलै पासून. तसंच या सर्व बॅचेस जे आहेत तर एक जबरदस्त अशा मॉड्यूल प्रमाणे शिकवल्या जाणार आहे, ज्याच्यामध्ये state board plus PYQ analysis, prelim plus main syllabus cover केला जाईल. त्यानंतर रिव्हिजन सेशन तुमचे कंडक्ट केल्या जातील आणि सरते शेवटी अभ्यासाची जी परिपूर्णता मोजण्याचं जे साधन आहे, मेजरमेंट आहे, ते टेस्ट सिरीज सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातील. इव्हन हा आपल्या जे आहे तर बॅचचा पार्ट असणार आहे. तर ऍडमिशन ओपन झालेले आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या येणाऱ्या काळामधल्या ग्रुप बी, ग्रुप सी मधून पोस्ट मिळवायचे अशा विद्यार्थ्यांसाठी ह्या मॉडेल्स प्रमाणे, तसंच राज्यसेवा आणि UPSC मध्ये सुद्धा NCERT आणि PYQs पासून आपण आपल्या बॅचेसला सुरुवात केलेली आहे. तर दररोज आपले जे आहे तर लेक्चर्स असणार आणि त्याच्यानंतर जे आहे तो वीकेंडला त्या ठिकाणी तुमची जे आहे तर टेस्ट त्यामध्ये घेतली जाणार आहे. ठीक आहे, या सर्वांचा तुम्हाला संपर्क क्रमांक लक्षात घ्या. अगोदर तुमचं ऑफिस आपलं जे आहे तर ते युनिव्हर्सल फाउंडेशन BSNL office समोर कॅनडा कॉर्नर नाशिक हा आपला ऍड्रेस आहे. आणि त्यानंतर 7507 962607 9028 939286 हा आपला संपर्क क्रमांक आहे. नक्की या सगळ्या इनिशिएटिव्हचा तुम्ही फायदा घ्या, जेणेकरून येणाऱ्या काळात तुमचे स्वप्न पूर्ण करण्याचे जे आहे तर ते काम आपण युनिव्हर्सल फाउंडेशनच्या सोबत करणार आहोत. चला, प्रामुख्याने आपल्या जे आहे तर कंटेंट्स कडे आपण वळूयात. यामध्ये जे आहे तर आपलं महत्वाचं जसं आपण म्हणतो तर आपण आता जे आहे तर अतिशय महत्वाचं एक्झाम ओरिएंटेड जे आहे प्रेझेंटेशन मध्ये जे आहे तर तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असू द्या किंवा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न असू द्या, यामध्ये बारीक सारीक आणि नॅशनल इंटरनॅशनल या पद्धतीने ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्या घटनांचा आढावा घ्यावा लागतो, विश्लेषण करावं लागतं आणि त्याच्यातनं पर्टिक्युलर जे आहे आपल्याला प्रश्न विचारले जात असतात. मग डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ह्या पद्धतीने आपल्याला मोस्ट इम्पॉर्टंट तुमचे टॉपिक्स तिथपर्यंत देतो आणि MCQ आहे तर तो तुम्हाला कशासाठी फायदेशीर आहे ते पण सांगतो की MCQ जो आहे तर त्याच्या माध्यमातून तुम्ही जे आहे तर भविष्यामध्ये ज्या एक्झाम्स येणार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. युनिव्हर्सल फाउंडेशनचं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही ऑनलाईन प्लॅटफॉर्म जो आहे तो सबस्क्राईब केला नसेल, चॅनल सबस्क्राईब करा. दुसरी महत्वाची गोष्ट, लेक्चर्सला लाईक करत चला, कमेंट्स करा, जेणेकरून येणाऱ्या काळामधले तुम्हाला कोणकोणत्या इनिशिएटिव्ह अजून याच्यामधून हवे असतील याचे सुद्धा आम्हाला तुम्ही चॅट बॉक्समध्ये जे आहे तर मेसेज करून ठेवा, जेणेकरून मी तुम्हाला त्याच्याबद्दल बोलणार आहात. तर तुमच्यासमोर आहे तर सायन्स अँड टेक मधले मोस्ट इम्पॉर्टंट तर स्पेस एक्स, एलॉन मस्क तुम्हाला सध्या माहिती चर्चेत असणारा व्यक्ती आहे आणि एलॉन मस्कने स्वतः राजकीय पक्षाची त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये घोषणा केलेली आपल्याला दिसूनच येते. पण त्याची जी आहे तर स्पेस एक्स नावाची जी कंपनी आहे त्याच्यानुसार जे आहे तर फार्म 2 नावाचा जो आहे तर पृथ्वीच्या ध्रुवीय प्रदेशांवरून पहिले मानवी अंतराळ जे आहे तर त्याने उड्डाण केलं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता IMP point आहे. आणि UPSC, MPSC सारख्या एक्झाम्स मध्ये जे आहे तर रिसेंट गोष्टींवर प्रश्न विचारले जातात, त्यांचा पॅटर्न हा असतो. या पॅटर्न नुसार जर तुम्ही बघाल तर त्या ठिकाणी चर्चित असणारे सायन्स टेक मधले असतील किंवा इतर काही भागांमध्ये असतील असे प्रश्न आहेत त्या ठिकाणी डायरेक्टली विचारले जात असतात. तर या ठिकाणी फार्म 2 नावाचा हे स्पेसएक्स नावाची एलन मस्कची जी स्पेस प्रोग्रामची कंपनी आहे तर त्यांनी पहिल्यांदा ध्रुवांवरून, म्हणजे आपण त्याला नॉर्थ पोल म्हणतो, या नॉर्थ पोल वरून जे आहे तर खरं बघायला गेलं तर त्या ठिकाणी चार अंतराळवीरांना स्पेस म्हणू शकतो आपण ॲस्ट्रॉनॉट्स घेऊन त्या तर त्या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी या बघू शकता तुम्ही फिलिप्स आहे, मिकेलन आहे, वँग आहे आणि रॉग आहे. या चार अंतराळवीर ॲस्ट्रॉनॉट्सला घेऊन काय आहे तर फार्म 2 नावाचं ध्रुवावरून जगातलं पहिल्यांदा जे आहे तर मानवी जे आहे तर त्या ठिकाणी प्रक्षेपण जे आहे अंतराळाचं या ठिकाणी केलं गेलेलं आहे. लक्षात घ्या, मोहीम जी आहे तर ही मोहीम सुरू झाली अमेरिकेतील फ्लोरिडा येथील National Aeronautics and Space Administration, ज्याचा नासाचा जो लॉंग फॉर्म आहे, काही विद्यार्थ्यांना जे आहे तर नासाचा लॉंग फॉर्म माहिती नसतो, ती सुद्धा गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर काय आहे तर हे केनेडी स्पेस सेंटर आहे आणि इथून जे आहे लॉन्च कॉम्प्लेक्स मधून 39A इथून फाल्कन 9 रॉकेट जे फेमस आहे अमेरिकेचं आणि क्रू ड्रॅगन कॅप्सूल ज्याचं नाव आहे IMP point लक्षात घ्या, ते आहे रेझिलियन्स. तर याने काय करण्यात आलं तर हे सॅटेलाइट जे आहे तर ते ध्रुवीय प्रदेशावरून पहिल्यांदा जे आहे तर ते लॉन्च करण्यात आलं आणि हा एक रेकॉर्ड बनवण्यात आला. तर मग आपल्याला पर्टिक्युलर प्रश्न जेव्हा विचारले जातात तर अशा बारीक सारीक जे पॉइंट्स आहेत त्याच्यावर प्रश्न आपल्याला विचारले जात असतात. त्यामुळे आपण जे आहे तर त्याच्याशी काय असायला पाहिजे, संलग्न असायला पाहिजे. ब्रिक्स आज जे आहे तर ब्रिक्स संघटनेचं उद्घाटन झालेलं आहे, त्याचं समिट झालं, त्याच्याबद्दल मी लेक्चर लवकरच घेणार आहे, डिटेलमध्ये ते लेक्चर घेणार आहोत. आणि UPSC prelim आणि मेन्स साठी तर ते इम्पॉर्टन्स असणारच आहे. ठीक आहे. सो पुढे जे आहे तर 20व्या शतकाच्या सुरुवातीला दोन्ही ध्रुवांवर खरं बघायला गेलं ज्याला आपण नॉर्थ पोल आणि साऊथ पोल म्हणतो, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, तर यांच्या संशोधन करणारे जे नॉर्वेयन फार्म नावाचं जे जहाज होतं याच्या नावावरून, त्याची आठवण म्हणून हे जे स्पेस मिशन आहे त्याला नाव देण्यात आलं फार्म 2. म्हणजे बघा, 20वे शतक जेव्हा सुरू झालं, नॉर्थ पोल आणि साऊथ पोल या ठिकाणी जे आहे तर त्या ठिकाणी नॉर्वेजियन जे जहाज होतं, जे खरं बघायला गेलं तर अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी गेलं आणि त्यांनी संशोधन सुरू केलं, तर त्याची आठवण म्हणून ते नाव जे आहे तर या मोहिमेला त्या ठिकाणी देण्यात आलेलं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. आणि हे जे आहे तर हे मुख्य अंतराळ उड्डाण आणि शून्य गुरुत्वाकर्षणाचा मानवी शरीरावर कसा परिणाम होत असतो याबद्दल जे आहे तर तो अभ्यास त्यावर करणार आहे. म्हणजे पर्टिक्युलर हे जे फार्म 2 नावाचं जे अतिशय फेमस आणि जगातलं पहिलं पोल्स वरून सॅटेलाइट लॉन्च करण्याचं जे मोहीम आहे तर त्याचा उद्देश काय आहे, त्याचं ध्येय काय आहे, तर ते आहे अंतराळ उड्डाण आणि शून्य गुरुत्वाकर्षण याचा मानवी शरीरावर काय परिणाम होतो तर याच्यावर त्याचा अभ्यास करण्यासाठी त्या ठिकाणी जे आहे तर हे पर्टिक्युलर एम घेऊन हे जे आहे तर रॉकेट लॉन्चर किंवा आपण असं म्हणू शकतो की हे जे आहे तर फार्म 2 नावाची मोहीम ही अमेरिकेच्या एलॉन मस्कच्या स्पेसएक्स या पर्टिक्युलर प्रायव्हेट जे आहे तर त्या कंपनीच्या माध्यमातून झालेली दिसून येते. आलं लक्षामध्ये? म्हणजे आपल्याला काय समजून घ्यायचं आहे तर आपल्याला या इथे लक्षात येईल की कशा पद्धतीने मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट्स आपण कव्हर करत चाललोय. नेक्स्ट जाऊया. नेक्स्ट आहे भारतामध्ये घडणारी गोष्ट आणि जी प्रथमतः घडलेली आहे. तर त्यामध्ये बघा तर वारी जे एनर्जीज आहेत तर या वारी एनर्जीजने गुजरातमध्ये भारतातील सर्वात मोठा सौर सेल प्लांट जो आहे तो बनवला आहे. लक्षात घ्या, स्थापन केला किंवा बनवला आहे. असे जे पॉइंट्स असतात ना मित्रांनो, एन्व्हायरमेंटशी रिलेटेड, भारतात पहिल्यांदा कोणत्या राज्यात झाले याच्यावर MPSC UPSC competitive exam मध्ये प्रश्न हे विचारले जातात, 101% विचारले जातात, कारण त्या ठिकाणी तुमचा अवेअरनेस चेक केला जातो, awareness toward different types of subject. त्याच्यामुळे जे आहे तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की त्या ठिकाणी असे पॉइंट्स आपल्याला कव्हर करता यायला पाहिजे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही तर गुजरात मधले जे चिखली आहे, कधी कधी प्लेस इव्हेंट बेस्ड क्वेश्चन जो असतो त्याच्यामध्ये सुद्धा ते प्रश्न विचारू शकता. तर चिखली नावाचं हे जे स्थळ आहे किंवा हे जे गाव आहे त्या चिखली गावामध्ये, ठीक आहे, आपल्यालाही माहिती आहे महाराष्ट्रात सुद्धा कोकणात चिखली आहे, पण हे गुजरात मधलं चिखली या ठिकाणी बघा तर 5.4 गिगा वॅट एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणावर जो आहे तर तो काय करण्यात आला, तर या ठिकाणी 5.4 गिगा वॅट एवढ्या कॅपॅसिटी असलेला क्षमता आणि 2500 करोड रुपये एवढी लागत असलेला एवढा खर्च त्याला लागवडीसाठी लावण्यासाठी आला, अशी भारतातील सर्वात मोठी सौर सेल उत्पादन सुविधा करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या.
म्हणजे ते जे आहे तर त्याच्यामधून सौर सेल म्हणजे काय आहे तर त्या ठिकाणी खरं बघायला गेलं त्या ठिकाणी जे आहे तर त्या ठिकाणी सोलर सेल्स ज्याला म्हणतो आपण, ह्या पेशी त्या ठिकाणी असं आपण पर्टिक्युलर त्याला म्हणू शकतो, त्या काय केल्या जाणार आहे, तयार केल्या जाणार आहे. आणि एवढा हा सगळ्यात भारतातला सगळ्यात मोठा सुद्धा काय आहे तर प्लांट या ठिकाणी तुम्ही तो बघू शकता. या प्लांटमध्ये अतिशय जे आहे तर एक्स्ट्राऑर्डिनरी आणि आपण असं म्हणू शकतो प्रगत अशी जे आहे टेक्नॉलॉजी वापरली आहे. तर ह्या प्लांटमध्ये प्रगत अशी टनेल ऑक्साईड पॉझिटिव्हेटेड कॉन्टॅक्ट ज्याला टोपॉन असं म्हटलं जातं, हे पॉईंट लक्षात घ्या. तर हे तंत्रज्ञान वापरण्यात आलंय जे अतिशय आहे तर म्हणू शकतो आपण आजच्या काळामधले ते अतिशय ऍडव्हान्स प्रगत असं तत्वज्ञान आहे. ठीक आहे, तर याच्या उच्च कार्यक्षमता आणि सुधारित ऊर्जा रूपांतरणावर जे आहे तर हे दरासाठी हा काय आहे तर हा सोलर प्लांट ओळखला जाणार आहे, सोलर सेल क्रिएशन प्लांट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याला जेव्हा परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात आणि आपलं त्या ठिकाणी दुर्लक्ष होतं, बरोबर त्या ठिकाणी एक आणि एक मार्क्स आपण काउंट करायचा असतो आणि त्या अनुषंगाने पाहिलं तर हे पॉइंट्स आपल्यासाठी अतिशय महत्वपूर्ण आहे. ठीक आहे, तर ही सुविधा म्हणजे ह्याचे सोलर सेल प्लांट जो आहे तर हा 25% कार्यक्षमतेसह म्हणजे त्याच्या रनिंग कॅपेबिलिटीसह तो जो आहे तर प्रति सेकंद 20 सौर पेशी तयार करू शकतो. एवढी प्रचंड त्याची काय आहे क्षमता त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आणि याच्यामधूनच जे आहे तर आपल्याला प्रश्न हे विचारले जातात, जसं की मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन्स असतील पर्टिक्युलर जे आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला हे प्रश्न डायरेक्टली काय केले जातात, विचारले त्या ठिकाणी जात असतात. आणि याच्यातनं आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे, मग आपल्याला जे प्रश्न विचारले जातात त्यांचा आन्सर जे आहे तर ते आपल्या कधीतरी कानासमोर कानावर गेलं असेल किंवा कधीतरी तुम्ही जे आहे तर ते लेक्चर्स मध्ये बघितलं असेल किंवा मी तुमच्याशी डिस्कस केलेलं असेल, या सर्व आणि सर्व गोष्टींचा जो आहे समावेश हा स्टडीमध्ये होतो. म्हणून अभ्यास म्हणजे केवळ पुस्तक वाचणे असं कधीही होत नाही, तर अभ्यास म्हणजे पर्टिक्युलर त्यासाठी वेगवेगळ्या माध्यमांचा वापर करून त्या ठिकाणी तुम्ही जो आहे तर तुमचा अभ्यास हा पूर्ण एक्झाम ओरिएंटेड कसा करता याला अनन्यसाधारण महत्व आहे आणि तुमच्या यशाचं ते गमक देखील आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, वारी इंजिनियर्स किंवा एनर्जीने गुजरातमधील चिखली या ठिकाणी भारतातला सर्वात मोठा बिगेस्ट प्लांट कसला आहे तर तो आहे सोलर सेल क्रिएशनचा. आला लक्षामध्ये? पॉइंट लक्षात ठेवा, स्क्रीनशॉट घ्यायचा असेल घेऊन घ्या.
पुढे जाऊया. पुढचा पॉइंट आहे, पुन्हा एकदा जगामधलं एक प्रमुख असा देश ज्याला आपण रशिया म्हणून सुद्धा ओळखत असतो, एक खरं बघायला गेलं तर एक पॉवरफुल आणि सगळ्यात बिगेस्ट कंट्री आहे. तर नौदलाचं, त्यांच्या नौदलाचं वर्चस्व म्हणजे रशियन नेव्हल पॉवर आणखी स्ट्रॉंग करण्यासाठी रशियाने झिरकॉन हा जो आहे हायपरसोनिक ह्या क्षेपणास्त्राचं जे आहे तर त्या ठिकाणी अनावरण केलं किंवा लॉन्च केला सक्सेसफुली आहे. तुम्ही बघू शकता की हा जो आहे याचं नाव आहे झिरकॉन. ठीक आहे, याचं नाव आहे झिरकॉन. आणि ह्या झिरकॉन खरं बघायला गेलं तर ह्या क्षेपणास्त्र आहे, म्हणजे हा जो बघायला गेलं तर या माध्यमातून जे आहे तर त्या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो हे मिसाईल जे आहे तर ते त्यांनी सक्सेसफुली काय केलेलं आहे तर त्या ठिकाणी लॉन्च तो केलेला आहे. आणि हे जर बघाल तर याच्याबद्दल आता तुम्हाला कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात, मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन्स मध्ये प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. सो आपल्या डोक्यात एक गोष्ट लक्षात घ्या की अभ्यास करत असताना एखादा जो डेटा आहे त्या डेटावर क्वेश्चन्स कसे विचारले जाऊ शकतात याचा ताळबंद किंवा एक अंदाज घेता यायला पाहिजे आपल्याला. तर बघा, हे जे झिरकॉन आहे एक अत्याधुनिक शस्त्र आहे जे की 200 किलोमीटर उंचीवर मॅक 9 म्हणजे तासी 10,000 किलोमीटर पेक्षा जास्त प्रति तास एवढ्या प्रचंड वेगाने काय करू शकतो, प्रवास करू शकतो. आणि ते जे आहे तर त्यांची कॅपेबिलिटी एवढी सक्षमता आहे. म्हणजे विचार करा की किती भयंकर स्पीड आणि वेग जो आहे तर या क्षेपणास्त्राला असणार आहे आणि ज्याच्या माध्यमातून रशियाची नेव्हल पॉवर जे आहे, नौदल पॉवर जे आणखी काय झालेली आहे ते इन्क्रीज झालेले आपल्याला दिसून येते. पुढे झिरकॉन जो आहे तर या झिरकॉनला लष्करी तंत्रज्ञानातील एक महत्वपूर्ण अशी झेप दर्शवणारी राजनीतिक मालमत्ता म्हणून सुद्धा काय केलं गेलं, त्याचं वर्चस्व केलं गेलं. म्हणजे एक पॉलिटिकल ॲसेट्स पॉवरफुल जे स्वतःच दाखवण्यासाठी जे आहे तर एक पॉवरफुल जे आहे तर मेजरमेंट. आणि खरं बघायला गेलं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे रशिया अमेरिका सारखा या जगामध्ये सगळ्यात टॉपमोस्ट ज्या पॉवरफुल कंट्रीज आहे त्यांचा एकमेकांना काय असतं डिफीट करण्याचा प्रयत्न असतो. तर त्यामधून जे आहे तर त्याला काय म्हटलं गेलंय तर राजनीतिक मालमत्ता म्हणून त्याचं वर्णन केलं गेलेलं आहे. आणि याची जी मारक क्षमता आहे किंवा त्याचं जे म्हणतो आपण की त्याचा जो एरर आहे तो झिरो एरर त्या ठिकाणी तो काय करत असतो, फाइंड आउट करतो. तर हे अतुलनीय अचूकता आणि वेगाने जमीन, समुद्र आणि हवाई या तिघी प्रकारांवर मारा करण्यास ते काय आहे? सक्षम आहे. तीनही प्रकारच्या हवाई, जल आणि त्या ठिकाणी बघाल तर जमिनीवर, तीनही प्रकारामध्ये ते मारा करू शकते, त्यासाठी ते काय आहे? सक्षम देखील आहे. नाव काय आहे? झिरकॉन. कोणत्या देशाने लॉन्च केलं, कोणत्या देशाने अनावरण केलं, कोणत्या देशाने तयार केलं? पॉवरफुल रशिया. ठीक आहे. त्यानंतर याचा कमाल मारा जो आहे तर कमाल मारा अंतर म्हणजे जास्तीत जास्त जो आहे तर तो किती किलोमीटर पर्यंत जाईल, तर 1500 किलोमीटर म्हणजे 932 मैल एवढा अंदाज आहे की एवढ्या किलोमीटर पर्यंत तो ह्याच मॅक स्पीडने, कोणत्या 9 मॅक स्पीडने त्या ठिकाणी काय करू शकतो, अटॅक करू शकतो किंवा लॉन्च होऊ शकतो. त्यामुळे लांब पल्ल्याचा मारा करता येतात इतक्या मोठ्या प्रमाणावर आणि रशियाची लांब पल्ल्याच्या मारक क्षमता यामुळे काय झालेली आहे? इन्क्रीज झालेली आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, असे प्रश्न जे असणार आहे तर आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये तर विचारतातच आणि प्रीलियमला सुद्धा विचारले जातात. सो आपलं टार्गेट असायला पाहिजे की आपण फॅक्ट्स जे आहेत त्या फॅक्ट्स शोधून त्याच्यातनं आपल्याला एक्झाम ओरिएंटेड पॉइंट कसे काढता येणार आहे. बघून घ्या, अतिशय इम्पॉर्टंट आणि मोस्ट प्रॉबेबली बघाल तर हे जे पॉइंट्स आहेत हे तुम्हाला एक्झाम मध्ये not only a particular in the facts but in the mains also आणि ते बी डिस्क्रिप्टिव्ह फॉर्मॅट मध्ये. नेक्स्ट पुढचं आहे नेव्हल सर्व्हिसेस झाल्या, त्यामध्ये भारत आणि अमेरिका या दोन देशांदरम्यान जर बघाल तुम्ही तर त्या ठिकाणी भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये नौदल सराव झालाय. बघा खूप वेळेस आता हा मिलिटरी एक्सरसाइज हा प्रश्न कंटिन्युअसली विचारला जातोय, कारण तुम्ही मग राज्यसेवा घ्या, ग्रुप बी ग्रुप सी चा एक्झाम घ्या, प्रीलियम घ्या, मेन्स घ्या किंवा पुढच्या ज्या आहेत तर UPSC ज्या आहेत तर प्री असेल किंवा मेन्स असेल, या ठिकाणी ह्याच्याशी रिलेटेड प्रश्न हे कंटिन्युअसली विचारले जातात. त्याचं मागचं रिझन लक्षात घ्या. त्याचं रिझन आहे की पर्टिक्युलर त्या त्या देशाचे जे आहे तर कोणते देश जे आहेत तर मित्र राष्ट्र आहेत, कोणत्या देशांबरोबर त्यांचे जे आहे तर अशा पद्धतीने एक पॉलिटिकल जे आहे तर रिलेशन्स आहेत आणि ते कसे डेव्हलप होत आहेत हा तुमचा अवेअरनेस जो आहे इंटरनॅशनल रिलेशन्स किंवा सिक्युरिटी रिझन जे आहे त्याच्याबद्दल हा प्रश्न त्या ठिकाणी बनत असतो. तर लक्षात घ्या, टायगर ट्राईब नावाचं जर तुम्ही इकडे बघू शकत असाल तर त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की भारत आणि अमेरिका म्हणजे इंडिया आणि USA in between जे आहे तर हा नेव्हल एक्सरसाइज जो आहे तर तो पार पडलेला आहे. आणि एक त्याच्या माध्यमातून जे आहे स्वतःची पॉवर दाखवण्याचं तर ते रिझन आहेच आहे, पण त्या सोबतीने जर तुम्ही बघाल तर त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की द्विपक्षीय काय हा द्विपक्षीय म्हणजे बाय खरं बघायला गेलं तर दोन देश आहे, एक अमेरिका आणि दुसरा कोणता आहे भारत. तर द्विपक्षीय त्रिसेवा मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण ज्याला HADR असं म्हटलं जातं, तर याचं चौथी एडिशन म्हणजे 4 वर्षापासून तो ऑर्गनाइज केला जातोय आणि ही त्याची चौथी एडिशन आहे. तरी त्याची चौथी आवृत्ती असून टायगर ट्राईब 25 मध्ये आहे ना 2025 मध्ये, म्हणून त्याला काय नाव देण्यात आलंय टायगर ट्राईब 24. हे भारताच्या पूर्व समुद्र किनाऱ्यावर, जसं पश्चिम समुद्र किनारा म्हणजे आपला कोकण असेल तसा पूर्व समुद्र किनारा जो आहे तर त्या ठिकाणी जे आहे तर ही पार पडलेली आहे ही सराव. या सरावाचं उद्दिष्ट काय होतं तर HADR ज्याला म्हणतो आपण, हे HADR operations आयोजित करण्यासाठी आणि इंटरऑपरेबिलिटी विकसित करण्यासाठी हा सराव होता. तसंच संकट काळात भारत आणि USA जो आहे तर या USA च्या संयुक्त कार्यदल ज्याला म्हणतात जॉईंट जे आहे तर ही म्हणजे फोर्स आहे, तर यांच्या जलद आणि अखंड समन्वय साधण्यासाठी काय करेल, मदत करेल. दोन्ही देशांचे सहभागी प्रशिक्षण भेटी, विषय तज्ञांची देवाणघेवाण, क्रीडा कार्यक्रम आणि सामाजिक संवाद जो आहे तर या नेव्हल सर्व्हिसेस मध्ये झालेला आहे. नेव्हल सर्व्हिसेस म्हणजे काय तर लक्षात घ्या, तर तुम्हाला त्या ठिकाणी समजेल का हा का आहे तर जहाज म्हणजे तिथे आपल्याला हा नवल एक्सरसाइज नाव काय आहे तर लक्षात ठेवायचंय tiger tribe. Okay, naval exercise IMP point आहे. ठीक आहे, पुढचा महत्वाचा कंटेंट बघूयात आपण. पुढचा आहे दिन विशेष. दिन विशेष मध्ये पहिल्या टप्प्यात आपण राष्ट्रीय सागरी दिनाबद्दल बोलणार आहोत. ठीक आहे, आणि त्याला काय शकतो वर्ल्ड मेरीटाईम सुद्धा आपण कन्सिडर करू शकतो. तर याच्याशी संबंधित जे आहे तर अर्थव्यवस्था असेल, जागतिक व्यापार असेल किंवा आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये सागरी क्षेत्राच्या योगदानाची दखल घेण्यासाठी, आणि you all know about that की जगामधला जवळपास जो ट्रेड आहे इंटरनॅशनल ट्रेड वर्ल्ड वाईड याचा 90% जो ट्रेड आहे हा सी रूटने होतो, समुद्र मार्गाने होतो, कारण तो जलद पण आहे आणि खरं बघायला गेलं तर अतिशय चीप पण आहे, स्वस्त पण आहे, बरोबर आहे. त्यामुळे जे आहे तर हा दिवस पाळला जातो. तर दरवर्षी 5 एप्रिल हा भारतात राष्ट्रीय सागरी दिन, नॅशनल मेरीटाईम डे म्हणून साजरा केला जातो. आणि भारत जो आहे तर ह्या वर्षी 2025 साली बघायला गेलं तर त्याची 62nd म्हणजे 62वा तो जो आहे तर हा सागरी दिन त्या ठिकाणी साजरा करतो आहे. या राष्ट्रीय सागरी दिन जे आहे तर भारत सरकारच्या बंदरे किंवा पोर्ट, जहाज बांधणी आणि जलमार्ग ह्या मंत्रालयाने सुरू केलेला आहे. लक्षात घ्या, हा पण महत्वाचा पॉइंट आहे. एखादी गोष्ट कोणत्या पर्टिक्युलर जर बघा तर खात्यामार्फत किंवा मंत्रालयामार्फत ते पार पाडले जातात, हे प्रश्न तुम्हाला डायरेक्टली विचारले जात असतात. So you are very clear in your mind की आपल्याला.